आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। रुचिरा रुचिरा।
नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये रुचिरा. आज आपण बनवणार आहोत मशरूम घी रोस्ट. एक रेस्टॉरंट फेमस, एकदम सगळ्यांना आवडणारी अशी एक रेसिपी आहे. चिकन घी रोस्ट खूप पॉप्युलर आहे. अशाच रेसिपीच्या चिकन स्टाईलमध्येच पण आपण बनवणार आहोत मशरूमबरोबर. आणि घी रोस्ट हा प्रकार थोडासा मँगलोरियन किंवा कुंदापुरा स्टाईल बनवणार आहोत आपण, कारण की हे त्याच बाजूने आलेलं आहे आणि खूप फेमस आहे. तुम्हाला जनरली शेट्टी रेस्टॉरंट्समधनं किंवा नॉर्मल रेस्टॉरंट्समधनं घी रोस्ट हा प्रकार खूप बघायला मिळेल आणि तर तो आज खूप लोकप्रिय आहे, तो आपण बनवणार आहोत मशरूमबरोबर. तर त्याच्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये आपण पहिल्यांदा घेणार आहोत हे मशरूम्स, बेडगी मिरची, अख्खे धने, काजू, गूळ, साजूक तूप, दालचिनी, मोहरी, मेथीदाणे, काळं मिरी, लवंग, जिरं, खसखस, वेलची, मीठ, लिंबाचा रस, चिंचेचा कोळ, कोथिंबीर, लसणीच्या पाकळ्या, कढीपत्ता. मशरूम्स अशा पद्धतीने तुम्हाला बाजारातनं मिळतात. आता ह्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं असतं, काटेकोरपणे धुवायला लागतं कारण ह्याच्यावरती खूप माती असते. एक एक मशरूमला व्यवस्थित असं साफ करतो तेव्हा त्याच्यावरची माती पूर्णपणे निघून जाते. आता या मशरूमचे आपण एकाचे चार भाग एवढे असे जरी आपण करून घेतले तरी ते छान दिसतील. तर आता मी ह्या मशरूमचे एकाचे चार भाग या पद्धतीने करून घेणार आहे. तर मी मशरूम अशा पद्धतीने सगळे चिरून घेतलेले आहेत. तर ही बेडगी मिरची खूप महत्त्वाची असते. तुम्ही बेडगी वापरा किंवा तुम्ही काश्मीरी वापरलीत तरी चालेल. थोडं गरम पाणी घालून ठेवणार आहे. तर हे गरम पाणी करून आपण या मिरचीमध्ये ह्या मिरच्या अशा गरम पाण्यात आपल्याला भिजवायच्या आहेत. एक पाच ते दहा मिनटं जर भिजल्या तरी पुरेसं आहे. तर आता मी अशा पद्धतीने या मिरच्या याच्यामध्ये अशा भिजवून ठेवलेल्या आहेत. आणि ह्याचा जो मसाला असतो ते मसाले आता आपण बनवायला घेऊया. त्याच्यासाठी आपण आता हा गॅस चालू करून घेऊया आणि याच्यामध्ये एक एक मसाले टाकूया. मसाल्यांमध्ये महत्त्वाचा जो आहे मसाला तो आहे धने, अख्खे धने. ओके, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे, खूप जास्त मोठा नाही ठेवायचा आहे. आपण त्यांना थोडंसं भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे काळं मिरी.
त्याचबरोबर ह्याच्यामध्ये घालणार आहे मी दालचिनी. थोडीशी दालचिनी उघडून तोडून घालायची, जेणेकरून तिचा आणखीन स्वाद बाहेर येईल. या मसाल्यांमध्ये एक प्रकारचं तेल असतं आणि हे तेल जेव्हा तुम्ही त्याला मंद आचेवर भाजता तेव्हा ते बाहेर येतं, थोडंसं एक्स्ट्रॅक्ट होतं आणि मग तुमच्या कुठल्याही पदार्थाला छान वास येतो. त्याच्यानंतर ह्याच्यात घालणार आहे मी मेथीदाणे. तीन ते चार हिरव्या वेलच्या घालतो मी याच्यामध्ये, दोन ते तीन लवंगा. मेथी दाणे साधारण मी एक वीस ग्रॅम घातलेले आहेत. आता मी याच्यामध्ये घालणार आहे जिरं, दहा ते पंधरा ग्रॅम जिरं आहे. तुम्ही बघू शकता मसाले असे खूप रंगतदार दिसतात, एकदम वेगवेगळ्या रंगाचे मसाले एकत्र आल्यामुळे ते छान दिसतात. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी, साधारण तेवढीच दहा ते पंधरा ग्रॅम मोहरी आणि एक वीस ते पंचवीस ग्रॅम खसखस. हे सगळं अशा प्रकारे घालून मी आता ह्याच्या खालचा गॅस बंद करणार आहे आणि हे मसाले आता आपल्याला थोडेसे थंड होऊन द्यायचे. आता आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या थोड्याशा एक दहा पंधरा मिनटं होऊन गेलेल्या आहेत, त्या छान सोक झाल्या असतील. आता आपण काय करूया, ह्याची पेस्ट बनवायची आपल्याला. आपण त्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात घेऊया. शक्यतो याच्यातलं पाणी काढून घ्या, कारण की आपल्याला जेवढं लागेल पाणी तसं आपल्याला नंतर घालता येईल. पण जर का पाणी खूप झालं तर आपली पेस्ट जी आहे ती अशी खूप पातळ होईल आणि पातळ पेस्ट आपल्याला नाही करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण या मिरच्या ह्याच्यामध्ये काढलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे ह्या बारा ते पंधरा साधारण लसणीच्या पाकळ्या आणि हा जो मसाला आपण तयार केला होता भाजून तो सुद्धा मी सगळा ह्याच्यात आता घालणार आहे. आता हे अशा पद्धतीने आपलं वाटण तयार झालेलं आहे, म्हणजे तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला वाटूया. याला वाटताना आपल्याला ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ आणि गूळ पण घालायचा आहे, पण हे मी आत्ता घालणार नाही आहे. ह्याला साधारण थोडं वाटून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपण जे पाणी आपल्याला लागणार आहे पेस्ट बनण्यासाठी म्हणून, तर ते पाणी मी पहिल्यांदा चिंचेचा कोळ वापरेन. जर का समजा ते म्हणजे आपल्याला हवी आहे तशी कन्सिस्टन्सी आली तर पाणी दुसरं काही घालायची गरज नाही, चिंचेचा कोळ आहे तेवढा बास झाला, नाहीतर मग आपण वेगळं पाणी घालू शकतो ह्याच्यामध्ये. तर आधी आपण हे एवढं वाटून घेऊया. मी एकदम पेस्ट आणून दाखवतो. तर आता हे तुम्ही बघू शकता, हे साधारण वाटलं गेलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला अजून दोन गोष्टी ॲड करायच्या आहेत. चिंचेचा कोळ ॲड करून झालेला आहे, ह्याच्यामध्ये मी हा थोडासा गूळ घालणार आहे. गुळाची चव अगदी थोडी गरजेची आहे, खूप घालायची गरज नाही आहे, तुमच्या चवीवर अवलंबून आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक सात ते आठ हे काजू घालणार आहे. आणि आता काजू घातल्यानंतर पण आपण ह्याला छान एकदम गंधासारखं मऊसूत असं पुन्हा वाटून घेऊया. आता आपण बघू शकता हे एकदम छान असं गंधासारखं घट्ट वाटून झालेलं आहे. आता आपण करूया ह्याच्या पुढची प्रोसेस. त्याच्यासाठी आपण घेणार आहोत हा पॅन. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत साजूक तूप. दीड चमचा साजूक तूप घातलेलं आहे. आता हे साजूक तूप गरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे जे मशरूम आहेत हे मशरूम आपण थोडेसे परतवून घेणार आहोत आणि आपण त्यांना बाजूला ठेवणार आहोत आणि नंतर आपण त्याच्यापुढे ह्या मसाल्याला शिजवून घेणार आहोत. तर आता आधी हे छान गरम होऊन दे. आता हे तूप छान गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे मशरूम्स घालतोय. आता हे मशरूम आपल्याला अगदी हलके एक साधारण अर्धा मिनिट वगैरे परतवून घ्यायचं आहे. ह्याला आत्ता आपल्याला पूर्णपणे शिजवायचं नाही आहे, कारण आत्ता जर का आपण ह्याला शिजवलं पूर्णपणे तर मग नंतर त्याचा एकदमच त्याची साईज कमी होऊन जाईल, कारण की हे मशरूम खूप सॉफ्ट असतात, खूप डेलिकेट असतात, नाजूक असतात एकदम. पण ह्यांचा एक कच्चा असा फ्लेवर असतो मशरूमचा, तो जाण्याकरता आणि त्याला एक तुपाचा वास येण्याकरता म्हणून आपल्याला ह्याला आत्ता ह्या स्टेजवर आपल्याला ह्याला साजूक तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर मी काय करतोय, याला मी काढून घेणार आहे.
आणि याच तव्यामध्ये आपण आता घालणार आहोत साधारण पुन्हा एक मोठा चमचा, दीड चमचा तूप. आता मी हे घी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये साधारण या मसाला मसाला आणि हे साधारण याचा अंदाज घेऊन, पण मसाला थोडासा जास्त बनवायचा कारण की एक लथपत असतं एकदम असं प्रत्येक अंगाला लागून असतं मशरूमच्या. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये मी साधारण हे अर्धा मसाला ह्याच्यातला वापरणार आहे आणि हा मसाला छान परतवून घ्यायचा आपल्याला. जरा गॅस मोठाच ठेवायचा आहे, मोठा ठेवून मग चांगल्या मोठ्या आचेवरती याला खूप छान भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जेव्हा भाजायला लागू तसं तुम्हाला दिसेल की ह्याच्यातलं तूप पूर्ण निघून जाईल, पण हे आपण अजून भाजत गेलो की आपोआप ह्याच्यातलं पुन्हा तूप वेगळं होईल. ते तूप वेगळं होईस्तपर्यंत आपल्याला ह्याला भाजायचं आहे. हा घी रोस्ट हे तुम्हाला चिकनमध्ये खूपच फेमस आहे, म्हणजे अगदी बरेच जण चिकन घी रोस्ट खूप जणांची फेवरेट डिश असते. पण थोडंसं काहीतरी वेगळं करायचं असं जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा मशरूमबरोबर पण घी रोस्ट खूप छान लागलेला. तुम्ही पण नक्की करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे, खूप वेळ नाही लागत आणि मसाला एकदा जर का तुम्हाला छान परतता यायला लागला तर खूपच पटकन होणारी आहे. शिजला पाहिजे तो मसाला सगळा आतमधून, मग त्याचे सगळ्या प्रकारच्या मसाल्यांचे वास छान येतील. आता मी याच्यामध्ये या स्टेजवर घालणार आहे थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता मी धुवून घेतलेला आहे. तर आता मसाला मस्तपैकी हा शिजलेला आहे. याच्यामध्ये हलकंसं गरम पाणी घालून याला पुन्हा आपण छान शिजवून घेऊया. खूप नाही घालायचं आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे. ओके, आता आपण बघू शकतो छान या बाजूने असं सगळं त्याचं तूप सुटलेलं आहे. आता आपण काय करूया, याच्यामध्ये आधी सगळ्यात महत्त्वाचा असा पदार्थ आहे तो म्हणजे मीठ. चवीनुसार व्यवस्थित मीठ घालून घेऊया.
आणि या स्टेजमध्ये आपल्याला हे घालायचे आहेत हे मशरूम्स. मशरूमला पण एक स्वतःचं असं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर तेवढं पाणी आणि आपण जे घातलेलं पाणी आहे खूप झालं. मसाल्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती छान अशी सैलसर होईल आणि ग्रेव्ही टाईप, खूप घट्ट ग्रेव्ही अशी आपल्याला हवी आहे, कारण की मी म्हटलं तसं खूप छान लागतं नीर डोसा डोसा किंवा साधा डोसा याच्याबरोबर. बरेचसे लोकं मँगलोरियन स्टाईलमध्ये कोरी रोटी बरोबर पण खातात, असं थोडासा वाळलेला डोसा असतो त्याच्याबरोबर छान लागतं. आता हे असं तयार आहे मशरूम घी रोस्ट. याच्यावर ना कढीपत्त्याचा उपयोग खूप वाईडली केला जातो, तसं आपण करूया. आणि आता मी ह्याच्यावर घालणार आहे थोडीशी कोथिंबीर. परत खूप छान ताजी कोथिंबीर आहे, ती अशी थोडीशी मी चुरून हातानेच अशी करून ह्याच्यावर घालणार आहे. खूप मस्त वास लागेल याचा. ह्याच्यावरून एक चमचाभर लिंबाचा रस आणि चिमूटभर धना पावडर. मी गॅस बंद करणार आहे. आपलं मशरूम घी रोस्ट तयार आहे. आता आपण ह्याला प्लेटिंग करून घेऊया याचं. अशा पद्धतीने तयार आहे मशरूम घी रोस्ट. तुम्ही बघू शकता खूप म्हणजे सगळीकडे असा छान सुगंध दरवळलेला आहे आणि एकदम असं टेम्पटिंग असे मशरूम घी रोस्ट तयार आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा mushroom ghee roast Mangalorean style. तर आता आपण बघणार आहोत मलबारी पराठा. मलबारी पराठा नाव ऐकलं असेल तुम्ही, खूप बघितलं पण असेल, पण हे मलबारी पराठे कसे बनवतात हे आपण आज जाणून बघणार आहोत. कुठल्याही साऊथ इंडियन ग्रेव्हीच्या किंवा स्टार्टर्सबरोबर हा मलबारी पराठा खूप छान लागतो. तर आता आपण बघूया मलबारी पराठा कसा बनवायचा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे मलबारी पराठा लागणारं साहित्य आहे मैदा दोन कप, साखर अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, अर्ध्या लिंबाचा रस. आता आपण घेणार आहोत मैदा. सगळ्यात पहिल्यांदा आपण घेणार आहोत मैदा. याच्यामध्ये आपण चवीनुसार घालणार आहोत मीठ. दोन कप हा मैदा आहे इथे, त्याच्यामध्ये मी साधारण एक चमचा, अ, मीठ घातलेला आहे आणि थोडीशी चवीला साखर. याचबरोबर मी घालणार आहे थोडासा, अ, लिंबाचा रस. हा अर्ध्या लिंबाचा रस आहे साधारण. अ, लिंबाचा रस ह्यासाठी घातला जातो की, अ, थोडंसं ब्लिचिंग इफेक्ट येतो. आता हे भिजवण्यासाठी जेवढं लागेल तेवढं पाणी. आपल्याला खूप घट्ट नाही भिजवायचं आहे, अ, आणि खूप मऊ असं पण नाही. अ, थोडंसं आपण जसं पोळी करतो, चपात्या करतो त्या पद्धतीचंच ह्याच्यासाठी आपण भिजवून घ्यायचं आहे.
तर आता आपण बघू शकतो छान सॉफ्ट असं मी <clears throat> हा इथे डो तयार करून घेतलेला आहे. आता ह्याला एक साधारण पाच ते दहा मिनटं आपण ठेवूया आणि मग ह्याच्या पुढची प्रोसेस आपण करूया. तर आता आपण ह्याच्यासाठी पोळपा लाटणं घेऊया आणि याचा आपण समान भाग करून घेऊया. तुम्हाला हवे तसे छोटे छोटे तुम्ही करून घेऊ शकता. खूप मोठे करायची गरज नाही. हा पराठा तसा साधारण एक सहा ते चार इंच डायमीटर किंवा सहा इंच डायमीटरच्या पद्धतीने बनवला जातो. मी आता थोडं छोटाच करणार आहे, त्याच्यासाठी याला आपण जितके छोटे शक्य तितके छोटे तुम्ही करून घ्या. ह्याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घ्या. हा पराठा लाटताना फक्त या पराठ्यामध्ये वेगळं काय आहे तर ह्याची लाटण्याची आणि ह्याची बनवण्याची एक वेगळी स्पेशल पद्धत आहे. ह्याच्याबरोबर लाटताना ह्याच्या आतमध्ये लावायला अगदी थोडंसं साधं साधं ऑइल घेणार आहे, सूर्यफुलाचं किंवा शेंगदाण्याचं. पण जेव्हा हा पराठा केरळमध्ये किंवा कर्नाटकाच्या खा दक्षिणेकडे जेव्हा बनवला जातो तेव्हा ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं तेल वापरण्याची पद्धत आहे. मी थोडंसं तेल, तर आता मी थोडंसं तेल इथे खाली लावलेलं आहे. शक्य तेवढं तेलच वापरलं जातं या पराठ्यासाठी आणि बऱ्याचदा हा हाताने सुद्धा बनवला जातो. लाटण्याचा वापर करू शकता तुम्ही जर का तुम्हाला करायचा असेल तर. मी पण इथे लाटण्याचा वापर करणार आहे. लाटताना ना हा पराठा थोडासा हाताने असा वाढवून घ्यावा लागतो आणि मग थोडासा जितका शक्य तितका तो लाटण्याने अशा पद्धतीने वाढवून घ्यायचा आहे तुम्हाला. पारंपरिक पद्धतीमध्ये ना पूर्णपणे हा हातानेच बनवला जातो आणि मैदा असल्यामुळे तो मैदा कु कुठल्याही पद्धतीने हवा तसा स्ट्रेच होतो, तो हाताने बनवणं जास्त सोयीस्कर पडतं. पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी लाटण्याने ला लाटलं तरी चालेल. आता ह्याच्या आतमध्ये मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि नंतर ह्याला अशा पद्धतीने मी ह्याच्या घड्या घालणार आहे. तुम्ही बघू शकता ह्या कशा घड्या येतात. ह्या ज्या पद्धतीने मी ह्याच्या घड्या घालतोय त्याच पद्धतीने मी ह्याला असंच थोडंसं अजून ताणून गोल फिरवून अशा पद्धतीने याची एक लाटी तयार करून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्यांच्या पण करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला याच्या पुढची प्रोसेस करायची आहे. तर त्याच्यासाठी आता मी ठेवणार आहे तवा.
आता आपण ह्याच्यातला हा जो तयार झालेला एक एक गोळा आहे त्याचा आपण पराठा लाटून घ्यायचा. आता हा पराठा आपण लाटताना थोडासा ड्राय मैदा किंवा एक सुखा मैदा असं पिठी म्हणून आपण खाली वापरू शकतो. ह्याच्यातला एक एक पराठा घ्यायचा आहे. आता हा जेव्हा पराठा आपण लाटणार आहोत तेव्हा लाटताना थोडीशी काळजी घ्यायची की ह्याच्या ज्या ज्या आपण असं ह्याचे पदर सुटण्याकरता ज्या लेअर बनवल्या होत्या त्या खूप अशा पातळ बनवायच्या नाहीत, त्यामुळे आपण त्याला हलक्या हाताने पण थोडंसं जाड असा पद्धतीचा पराठा लाटून घ्यायचा आहे. मी आता म्हटलं तसं की आपण इथे थोडासा हा जाडसर लाटून घेतो आहे आणि मैदा वापरतो आहे ह्याच्यासाठी. पारंपरिक पद्धतीमध्ये ह्या पराठासुद्धा नुसता हाताने असा तेलावरच असा वाढवला जातो आणि मग तो भाजला जातो. तर आता तयार झाला हा मै मलबारी पराठा. आता आपण ह्याला असं ठेवून छान शेकून घेऊया. आता इथे शेकताना मात्र मी याच्यावरती थोडंसं तेल लावणार आहे. लाटताना थोडी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही शक्यतो मैदा कमी वापरा आणि विशेष म्हणजे ना हा पराठा जेव्हा बनवला जातो, बनवून झाल्यानंतर ह्याला ते खूप असं त्याला मारतात आणि त्याच्यानंतर त्याला मारल्यानंतर त्याच्या ज्या सगळे पदर आहेत ते छान सुट्टे सुट्टे होतात, अशा पद्धतीने त्याला केलं जातं. आता तुम्ही बघू शकता इथे ह्याला छान अशा पापुद्र सुटतायत. अशा वेळेला मी ह्याच्यावर थोडंसं तेल लावणार आहे. आता तुम्ही बघू शकता हा छान फुगतोय पण पराठा एका बाजूने, या बाजूने पण तो छान झालेला आहे. बघू शकता याला छान असे पापुद्रे सुटलेले आहेत, छान आलेले आहेत त्याला पापुद्रे. ते आता आपल्याला सुटतील जेव्हा मी त्यांना मारून दाखवेन. तुम्ही बघू शकता गुलाबी असा रंग आलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया आणि लगेचच ह्याला वरती टाकून ह्या पराठ्याला जेव्हा गरम आहे तेव्हाच ह्याला अशा पद्धतीने तुम्ही मारून घ्या, तुम्हाला दिसतील ह्याला छान असे पापुद्रे सुटलेले आहेत.
आता इथे तुम्ही बघू शकता याचे असे पापुद्रे सुटलेले आहेत आणि इथे अशा गोल गोल त्याला असा तुम्ही लाईन्स बघू शकता त्या पापुद्र्यांच्या. तर अशा पद्धतीने तयार आहेत मलबारी पराठे. नक्की करून बघा.
मशरूम घी रोस्ट. साहित्य: मशरूम तीनशे ग्रॅम, बेडगी मिरची, अख्खे धने, काजू, गूळ, साजूक तूप, दालचिनी, मोहरी, मेथीदाणे, काळी मिरी, लवंग, जिरं, धना पावडर, खसखस, वेलची, मीठ, लिंबाचा रस, चिंचेचा कोळ, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता. कृती: मशरूम घी रोस्ट बनवण्यासाठी सुरुवातीला मशरूममध्ये थोडासा मैदा घालून स्वच्छ धुवून घ्यावेत. यानंतर त्याचे तुकडे करून घ्यावेत. बेडगी मिरची गरम पाण्यामध्ये पाच मिनिटं भिजत ठेवाव्यात. एका पॅनमध्ये गरम करून मध्यम आचेवर खडे मसाले भाजावेत. सुरुवातीला पॅनमध्ये धने घालावेत. धणे भाजत आले की काळी मिरीचे काही दाणे, दालचिनीचा तुकडा घालावा. अर्धा चमचा मेथी दाणे, तीन ते चार वेलच्या, दोन ते तीन लवंगा घालाव्यात. सर्व मिश्रण छान परतून घ्यावं. शेवटी जिरं, मोहरी आणि खसखस घालावी, तेही परतून घ्यावं. हे मसाले थंड करून घ्यावे. बेडगी मिरच्या पाण्यामधून काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालाव्यात. यामध्ये बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, थंड करून घेतलेले अख्खे धणे मसाले घालून वाटून घ्यावं. यानंतर यामध्ये चिंचेचा कोळ, पाच ते सहा काजू आणि थोडासा गूळ घालून पुन्हा एकदा हे मिश्रण बारीक वाटून घ्यावं. एका पॅनमध्ये दीड चमचा साजूक तूप गरम करून घ्यावं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये मशरूम परतून घ्यावेत अर्धा मिनिटभर. याच पॅनमध्ये पुन्हा दीड चमचा तूप गरम करून घ्यावं. यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालावा आणि त्या मसाल्याला तूप सुटेपर्यंत परतावं. वरून कढीपत्ता घालावा. थोडं गरम पाणी घालून पुन्हा मसाला शिजवून घ्यावा. चवीनुसार मीठ घालून घ्यावं. शेवटी मशरूम घालून घ्यावेत. वरून कोथिंबीर आणि चिमूटभर धना पावडर घालावी आणि परतून घ्यावं. तयार आहे मशरूम घी रोस्ट.
तर कसे वाटले तुम्हाला आजच्या दोन्ही रेसिपीज आम्हाला नक्की कळवा आणि दोन्ही करून बघा. दोन्ही रेसिपीज खूप छान आहेत. दोन्ही तुम्ही एकत्र ॲज अ कॉम्प्लिमेंट पण घेऊ शकता, म्हणजे कॉम्प्लिमेंट करतात दोन्ही रेसिपीज एकमेकांना. जर का तुम्ही ह्याचे छोटे छोटे असे मलबारी पराठे अजून छोट्या साईजचे बनवलेत आणि त्याच्यामध्ये हे मशरूम घी रोस्ट असं ॲड केलं तर वरनं थोडंसं गार्निशिंगला चॉप्ड अनियन आणि मस्तपैकी कोथिंबीर बारीक चिरून घातले तर खूप छान लागेल. ट्राय करा आणि आम्हाला नक्की कळवा तुमच्या प्रतिक्रिया आणि बघत राहा रुचिरा. नमस्कार.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.